विद्यार्थी मित्र हो, नमस्कार. आपण BA तृतीय वर्षातील सत्र पाचवे, अभ्यासपत्रिका नववी यातील एक महत्त्वपूर्ण घटक साहित्य विचार, यातील साहित्याचे स्वरूप आणि त्यातील एक अतिशय महत्त्वाचा भाग म्हणजे पाश्चात्य साहित्याचे स्वरूप हा भाग पाहत आहोत. ज्याप्रमाणे भारतीय अभ्यासकांनी म्हणजेच संस्कृत अभ्यासकांनी साहित्याच्या व्याख्या केलेल्या आहेत, त्याचप्रमाणे साहित्याचं स्वरूप पाहत असताना पाश्चात्य अभ्यासकांनी ज्या साहित्याच्या व्याख्या केलेल्या आहेत, त्यांनी केलेल्या व्याख्या आणि त्यांनी सांगितलेली साहित्याची लक्षणे हा दोनही भाग आपल्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा आहे. सर्वप्रथम आपण पाश्चात्य अभ्यासकांनी साहित्याच्या ज्या व्याख्या केलेल्या आहेत त्या व्याख्या पाहणार आहोत. पाश्चात्य साहित्यिकांनी म्हणजेच पाश्चात्य अभ्यासकांनी साहित्याचे स्वरूप लक्षात घेताना अनेक व्याख्या करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यातील काही महत्त्वपूर्ण जे अभ्यासक आहेत, महत्त्वपूर्ण विचारवंत आहेत, त्यांनी केलेल्या साहित्यांच्या व्याख्येचा विचार किंवा काव्यांच्या व्याख्येचा विचार आपण या ठिकाणी करणार आहोत. त्यातील पहिले एक महत्त्वपूर्ण पाश्चात्य अभ्यासक आहेत, त्यांचं नाव आहे हॅझलिट. हॅझलिट हे पाश्चात्य अभ्यासक आहेत. त्यांनी साहित्याचं स्वरूप सांगत असताना साहित्याची जी व्याख्या केलेली आहे ती व्याख्या आपण पाहूया. इंग्रजीमधून साहित्याची त्यांनी व्याख्या केलेली आहे आणि विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी किंवा मराठी भाषकासाठी त्या इंग्रजी व्याख्येचा मराठीतूनही अर्थ येथे सांगण्यात आलेला आहे. म्हणून ज्या पद्धतीने आपण संस्कृत अभ्यासकांनी केलेली संस्कृतमधील साहित्यांची व्याख्या आणि त्यातील मराठी भाषेतील सहज सोप्या भाषेमध्ये समजून सांगण्यात आलेला अर्थ हा जसा आपण पाहिलेला आहे, अगदी त्याच पद्धतीने इंग्रजी पाश्चात्य अभ्यासकांनी केलेली साहित्याची व्याख्या आणि त्याचा मराठी अर्थ हा दोन्ही भाग आपण समजून घेणार आहोत. हॅझलिट हे पाश्चात्य अभ्यासक आहेत. त्यांनी जी साहित्याची व्याख्या केलेली आहे ती पुढीलप्रमाणे आहे. हॅझलिट म्हणतात, "The language of the imagination and the passions." त्यांनी साहित्याची व्याख्या अशी केलेली आहे, the language of the imagination and the passions.
याचा मराठीतून असा अर्थ देण्यात आलेला आहे की हॅझलिटने आपल्या व्याख्येत कल्पना आणि भावना या दोन घटकांना प्राधान्य दिलेलं आहे. हॅझलिट ज्यावेळेस साहित्याची व्याख्या करतात तेव्हा त्या व्याख्येमध्ये ते कल्पना आणि भावना या दोन घटकांना महत्त्व देत आहे. इमॅजिनेशन म्हणजे कल्पना आणि पॅशन्स म्हणजे भावना या दोन अर्थाने या दोन घटकांना त्यांनी अतिशय महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. म्हणून याची सहज सोपी व्याख्या करत असताना मराठीमधून अशी करण्यात आलेली आहे की कल्पना आणि विकास यांची भाषा म्हणजे काव्य होय. कल्पना आणि विकास यांची भाषा म्हणजे काव्य होय अशी इथे व्याख्या देण्यात आलेली आहे. The language of the imagination and the passions या व्याख्येत कल्पना आणि भावना या दोन घटकांना प्राधान्य दिलेलं आहे. म्हणून ते कल्पना आणि विकास यांची भाषा म्हणजे काव्य होय अशी या ठिकाणी नोंद करण्यात आलेली आहे. किंवा हॅझलिट यांची जी व्याख्या आहे त्या संदर्भात असं विवेचन या संदर्भ ग्रंथामध्ये करण्यात आलेलं आहे. त्यानंतर रस्किन हे एक अभ्यासक आहेत. रस्किन हे पाश्चात्य अभ्यासक साहित्याचे किंवा म्हणजेच काव्याची व्याख्या करत असताना त्यांनी पुढील प्रमाणे केलेली आहे. ते म्हणतात, the suggestion by the imagination of noble grounds for the noble emotions. तर इंग्रजीमधून जरी व्याख्या असली तरी त्याचा मराठीतूनही अर्थ दिलेला आहे, मराठी भाषेतूनही व्याख्या केलेली आहे. ती पुढील प्रमाणे आहे. उदात्त भावनांची उच्च पातळीवर झालेली सूचक अभिव्यक्ती म्हणजे काव्य होय. रस्किन यांच्या इंग्रजीमधील व्याख्येचा मराठी अनुवाद किंवा मराठी भाषेमध्ये अशी व्याख्या करण्यात आलेली आहे की उदात्त भावनांची उच्च पातळीवरील झालेली सूचक अभिव्यक्ती म्हणजे काव्य होय. म्हणजे एखाद्या कवीच्या मनामध्ये उदात्त भावनांची उच्च पातळीवर झालेली अभिव्यक्ती म्हणजे काव्य असं रस्किन या ठिकाणी म्हणतात. आणि हॅझलिट यांनी देखील अशाच पद्धतीने केलेली आहे की ते म्हणतात की कल्पना आणि भावना त्या साहित्यामध्ये किंवा काव्यामध्ये महत्त्वाच्या असतात आणि कल्पना आणि भावना यांचा विकास याला त्यांनी साहित्य किंवा काव्य म्हटलेलं आहे. तर रस्किन देखील अशाच पद्धतीने व्याख्या करताना दिसून येतात. उदात्त भावनांची उच्च पातळीवर झालेली सूचक अभिव्यक्ती म्हणजे काव्य होय अशी रस्किन यांनी साहित्याची किंवा काव्याची व्याख्या केलेली आहे.
पुढील अभ्यासक आहेत कोर्टहोप या नावाचे पाश्चात्य अभ्यासक आहेत. त्यांनी देखील साहित्याची व्याख्या केलेली आहे. मराठीमधून त्याचा अर्थ इथे दिलेला आहे. आपण दोन्हीही भाग या ठिकाणी विचारात घेणार आहोत. Expression of imaginative thought and feelings, त्यांनी अशी व्याख्या केलेली आहे. Expression of imaginative thought and feelings, काल्पनिक विचार आणि भावना यांची अभिव्यक्ती म्हणजे काव्य होय. कोर्टहोप यांनी जी व्याख्या केलेली आहे त्यामध्ये काल्पनिक विचार आणि भावना यांची अभिव्यक्ती म्हणजे काव्य अशा पद्धतीची व्याख्या त्यांनी केलेली आहे. जी पहिली व्याख्या आपण पाहिलेली आहे अगदी त्याच पद्धतीने, म्हणजे हॅझलिट यांनी ज्या पद्धतीने व्याख्या केलेली आहे त्याच पद्धतीची व्याख्या कोर्टहोप इथे करत असताना दिसून येतात. कोर्टहोप यांनी काल्पनिक विचार आणि भावना यांची अभिव्यक्ती याला काव्य असं म्हटलेलं आहे. त्यानंतर कोलरिज हे पाश्चात्य अभ्यासक आहेत. हे नावही तुम्हाला लक्षात ठेवावे लागणार आहे आणि त्यांनी केलेल्या साहित्याच्या व्याख्याही तुम्हाला पाठ कराव्या लागणार आहेत. कोलरिज यांची एक सहज सोपी व्याख्या आहे, लक्षातही राहणारी आहे, लवकर पाठ होणारी आहे. ती अशी व्याख्या करतात. कोलरिज म्हणतात, the best words in the best order. कोलरिजची ही अतिशय सोपी अशी व्याख्या आहे, सहज लक्षात राहणारी आहे. ते म्हणतात, the best words in the best order, याचा मराठीतून अर्थ दिलेला आहे, उत्तम शब्दांची उत्तम रचना म्हणजे काव्य. अतिशय सहज सोपी व्याख्या आहे. ते म्हणतात उत्तम शब्दांची उत्तम रचना म्हणजे काव्य. म्हणजे शब्द आणि अर्थ या ठिकाणी महत्त्व देताना दिसून येतात. शब्दाला आणि अर्थाला अतिशय महत्त्वपूर्ण असं स्थान आहे. योग्य समर्पक शब्दामध्ये जर एखादी रचना असेल तर ते उत्तम काव्य ठरू शकतं असं कोलरिज या ठिकाणी म्हणतात. The best order in the best words in the best order अशी त्यांची व्याख्या आहे. The best word म्हणजे उत्तम शब्दांची रचना म्हणजे काव्य होय असं कोलरिज साहित्याच्या बाबतीमध्ये किंवा काव्याच्या बाबतीमध्ये आपलं मत व्यक्त करताना दिसून येतात. त्यानंतर विल्यम वर्ड्सवर्थ हे एक प्रसिद्ध कवी आहे. विल्यम वर्ड्सवर्थ त्यांनी थोडी साहित्याची मोठी व्याख्या केलेली आहे, पण त्याचा मराठीतूनही सहज सोपा असा अर्थ या ठिकाणी सांगितलेला आहे.
तर वर्ड्सवर्थ काव्याला काय म्हणतात हे सर्वप्रथम इंग्रजीमध्ये पाहूया आणि त्याच्यानंतर जो मराठीतून अर्थ सांगितलेला आहे तोही आपण या ठिकाणी पाहणार आहोत. विल्यम वर्ड्सवर्थ म्हणतात, "Poetry is the spontaneous overflow of powerful feelings recollected in tranquillity." म्हणजे त्यांनी सांगितलेलं आहे, उत्कट भावनांचा उत्स्फूर्त उद्रेक म्हणजे काव्य. उत्स्फूर्त भावनांचा उत्स्फूर्त उद्रेक म्हणजे काव्य होय. ही विल्यम वर्ड्सवर्थ यांनी व्याख्या केलेली आहे. Poetry is the spontaneous overflow of powerful feelings अशा पद्धतीचे ते व्याख्या करतात. उत्कट भावनांचा उत्स्फूर्त उद्रेक, कवीच्या मनामध्ये ज्या उत्कट भावना निर्माण होतात आणि सहजपणे त्याच्या हातून किंवा त्याच्याकडून हे लिखाण होतं, ते म्हणजे काव्य होय, अशी सहज सोपी व्याख्या विल्यम वर्ड्सवर्थ काव्याची करताना दिसून येतात. पोएट्री हा शब्द काव्यासाठी इथे त्यांनी वापरलेला आहे. त्यानंतर मॅथ्यू अर्नोल्ड हे एक कवी आहे. त्यांनीही साहित्याची व्याख्या केलेली आहे, काव्याची व्याख्या केलेली आहे. त्यांची ही व्याख्या अतिशय सहज सोपी अशी व्याख्या आहे. Poetry is the criticism of life. त्यांनी अशी व्याख्या केलेली आहे, Poetry is the criticism of life. जीवनावरील भाष्य म्हणजे काव्य होय, अशी त्यांनी कवितेची व्याख्या केलेली आहे, काव्याची, साहित्याची व्याख्या केलेली आहे. इथे त्यांनी काव्यासाठी पोएट्री हा शब्द वापरलेला आहे. जसं वर्ड्सवर्थ काव्यासाठी पोएट्री हा शब्द वापरतात, तसंच मॅथ्यू अर्नोल्ड देखील काव्यासाठी पोएट्री हा शब्द वापरताना दिसून येतात आणि ते म्हणतात, "Poetry is the criticism of life." जीवनावरील भाष्य म्हणजे काव्य होय, अशी त्यांनी साहित्याची व्याख्या केलेली आहे. थोडक्यात विद्यार्थी मित्र हो, आपण काही प्रमुख व्याख्या इथे पाहिलेल्या आहेत. यापैकी तुम्हाला ज्या काही तीन चार सोप्या जरी व्याख्या वाटल्या तर तुम्ही त्या ठिकाणी पाठ करू शकता. त्यामध्ये मॅथ्यू अर्नोल्डचे आहे, कोलरिजचे आहे, कोर्टहोपचे आहे किंवा आपण यापूर्वी आपण ज्या व्याख्या पाहिल्या त्यामध्ये हॅझलिट आहेत, रस्किन आहेत. यापैकी तुम्हाला ज्या सहज सोप्या वाटतील, पाठांतर करण्यासाठी सोप्या वाटतील, त्या इंग्रजीतून आणि मराठीतूनही अशा व्याख्या तुम्हाला लिहाव्या लागणार आहेत, ज्यामुळे परीक्षेमध्ये तुमची जी उत्तरलेखनाची भाषा आहे त्याचा प्रभाव पडू शकतो, तुम्हाला चांगले गुण तेथे मिळू शकतात. पाश्चात्य साहित्यशास्त्रज्ञांनी साहित्याच्या संदर्भात ज्या विविध व्याख्या केलेल्या आहेत त्यातून वेगवेगळ्या पैलूंचे दर्शन घडते. भारतीय अभ्यासकांनी ज्या पद्धतीने साहित्याच्या व्याख्या केलेल्या आहेत त्याच पद्धतीने पाश्चात्य अभ्यासक देखील साहित्याच्या व्याख्या करताना दिसून येतात. यातील जे काही प्रमुख साहित्यिक आहेत त्यांच्या व्याख्याचा विचार आपण या ठिकाणी केलेला आहे. त्यांनी ज्या काही व्याख्या केलेल्या आहेत त्या व्याख्येमधून विविध पैलूंचं दर्शन घडतं अशी नोंद येथे केलेली आहे. त्यांचे काव्यविवेचन लक्षात घेता असे लक्षात येते की काव्याच्या भावनात्मक, कलात्मक व बौद्धिकता याशिवाय लयबद्धता व शैली या तत्वांचा प्रामुख्याने विचार केलेला आहे. ज्या पद्धतीने भारतीय अभ्यासक देखील साहित्यामध्ये अलंकार आहे, त्याच पद्धतीने वक्रोक्ती आहे, विशिष्ट रचना आहे, रस आहे, ध्वनी आहे, या गोष्टींना महत्त्व देतात, या बाबींना महत्त्व देतात. त्याच पद्धतीने पाश्चात्य अभ्यासक देखील साहित्याच्या व्याख्या करत असताना त्यामध्ये काव्याच्या भावनात्मक घटनांना, या काव्यामध्ये भावना किती महत्त्वाची असते, काव्यामध्ये कलात्मकता किती महत्त्वाची असते, त्याच पद्धतीने बौद्धिकता, लयबद्धता आणि शैली या विशेष घटकांना किंवा या विशेष तत्वांना अतिशय महत्त्व देत असताना दिसून येतात. विशेषतः भावना व कल्पना या दोन घटकांना पाश्चात्य साहित्य विचारात प्राधान्य क्रम दिलेला दिसून येतो. या ठिकाणी सार सांगत असताना किंवा पाश्चात्य अभ्यासकांनी साहित्याच्या ज्या व्याख्या केलेल्या आहेत त्या साहित्यामध्ये त्यांनी सर्वात जास्त दोन घटकांना अतिशय महत्त्वपूर्ण असं स्थान दिलेलं आहे आणि त्या दोन घटक म्हणजे एक भावना आणि दुसरी कल्पना. भावना आणि कल्पना या दोन घटकांना साहित्य विचारामध्ये, पाश्चात्य साहित्य विचारामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण स्थान आहे. भावना आणि कल्पना या घटकांना, या तत्वांना त्यांनी प्राधान्यक्रम दिलेला आहे, पहिलं स्थान दिलेलं आहे. लौकिक जीवनातील भावनाहून साहित्यकृतीतील भावना वेगळ्या असतात. तर या पद्धतीने त्यांनी अशी मांडणी केलेली आहे की लौकिक जीवनातील भावना आणि साहित्यकृतीतील भावना ह्या वेगवेगळ्या असतात असे मत किंवा असा विचार येथे मांडलेला आहे. साहित्यातील भावना उत्कट असल्याने उचंबळून आल्या आल्या म्हणून अनावर तसेच उदात्त असतात. जीवनानुभव हा जरी साहित्याचा विषय असला तरी कल्पनेच्या सहाय्याने ते स्वरूप बनत असतात आणि साहित्यकृतीला सौंदर्य प्राप्त होते. म्हणून साहित्यकृतीला सौंदर्य प्राप्त होण्यासाठी भावना आणि कल्पना या दोन घटक किंवा या दोन गोष्टी, हे दोन तत्व अतिशय महत्त्वपूर्ण आहेत. भावना आणि कल्पनेच्या सहाय्याने साहित्यकृतीला सौंदर्य प्राप्त होत असतं असं मत अभ्यासक या संदर्भामध्ये मांडताना दिसून येतात. थोडक्यात पाश्चात्याने भावना व कल्पना या दोन घटकांना विशेष महत्त्व असं दिलेलं दिसून येत आहे. विद्यार्थी मित्रो, या तासिकेमधून आपण पाश्चात्य अभ्यासकांनी ज्या साहित्याच्या व्याख्या केलेल्या आहेत त्याचा इंग्रजीतून आणि मराठीतून असा दोन्हीही पद्धतीने या व्याख्येची नोंद आपण इथे घेतलेली आहे. साहित्य विचार या संदर्भ ग्रंथामध्ये ज्या पाश्चात्य अभ्यासकांनी साहित्याच्या व्याख्या केलेल्या आहेत त्याचा आपण विचार केलेला आहे. या पुढील तासिकेमधून पाश्चात्य अभ्यासकांनी साहित्याची जी लक्षणे सांगितलेली आहेत त्याचा क्रमाक्रमाने आपण विचार करणार आहोत. आजच्या तासिकेत आपण इथेच थांबूया. धन्यवाद.